प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियांनो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि या संदेशामध्ये आपण शेवटच्या दिवसाला ज्या घटना होणार आहेत त्यावर लक्ष केंद्रित करणार आहोत. प्रियांनो, जसं तुम्हाला माहिती आहे की आपण शेवटच्या दिवसात जगत आहोत. कधी पण जे आहे आता स्वर्गरोहण Rapture होऊ शकतं. कधी पण जे विश्वासी आहे त्यांना स्वर्गात त्यांना बोलवलं जाऊ शकतं. मला माहिती आहे पुष्कळ ख्रिस्ती लोक यावर विश्वास ठेवत नाही. त्यांना वाटतं rapture हे सगळ्या गोष्टी काल्पनिक आहे. ते जे आहेत ते बायबलच्या भविष्यवाणी आहेत, बायबल प्रॉफिसवर विश्वास ठेवत नाही. प्रियानो, 30% पवित्र शास्त्रामध्ये भविष्यवाणी आहे. म्हणून खूप आवश्यक आहे की भविष्यवाणीवर विश्वास ठेवणे. का भविष्यवाणी पवित्र शास्त्रामध्ये आहेत? कारण देव कुठली पण गोष्ट या पृथ्वीवर करण्या अगोदर तो आपल्याला त्याची भविष्यवाणी देतो. तो आपल्याला सांगतो. जसं सदोम आणि गोमोरा देवाने अगोदर सांगितलं होतं अब्राहमाच्या द्वारे, नोहाच्या वेळेस देवाने नोहाच्या द्वारे सांगितलं होतं, आणि योनाच्या द्वारे जे शहर होतं निनेवा, ज्याला म्हटलं जातं पापी शहर, त्या शहराला योनाच्या द्वारे देवाने संदेश दिला होता की पश्चाताप करा, नाहीतर हे शहर उद्ध्वस्त होईल. तर प्रियांनो, देवाची इच्छा असते की आपला नाश न हो आणि म्हणून देव आपल्याला भविष्यवाणी देतो. येशू ख्रिस्ताच्या पहिल्या आगमनाची भविष्यवाणी दिली गेली होती. येशू ख्रिस्त कुठे जन्माला येणार आहे, येशू ख्रिस्त कुठल्या परिवारामधून येणार आहे. जसं तुम्हाला माहिती आहे, पवित्र शास्त्रामध्ये म्हटलं होतं की तो दाऊदाच्या वंशजामधून येणार आहे आणि तसं ते झालं. येशू ख्रिस्ताचं मरण कसं होणार आहे ते स्तोत्रसंहिता 22 सांगितलेलं आहे. आता येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाची भविष्यवाणी केली गेली आहे, तर त्यावर विश्वास ठेवणे आपलं आवश्यक आहे, कारण ही सत्य घटना आहे आणि ते कधी पण आता होऊ शकतं. तर प्रियानो, बायबलच्या अनुसार ज्या घटना आता येऊन ठेपलेल्या आहेत, आता या सर्व घटना तुम्ही प्रकटीकरण पुस्तकात तुम्ही वाचा. प्रकटीकरण जे पुस्तक आहे ते क्रोनॉलॉजिकल पुस्तक आहे, म्हणजे ज्या घटना होणार आहेत त्या घटनाचा क्रम त्यांनी प्रकटीकरणामध्ये सांगितलेला आहे. तर पहिली जी घटना होणार आहे ती म्हणजे rapture, म्हणजे स्वर्गरोहण. आणि त्यानंतर जे आहे पृथ्वीवर क्लेशाचा काळ सुरू होईल, ज्याला म्हटलं जातं ट्रिब्युलेशन. हा 7 वर्षाचा असेल. आता हे सगळं डॅनियलच्या पुस्तकामध्ये, प्रकटीकरणामध्ये लिहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर येशू ख्रिस्ताचं जे आहे ते दुसरं आगमन होणार आहे, ते येरुशलेममध्ये होणार आहे. आणि त्यानंतर जे आहे अर्मेगेदॉनचे युद्ध होईल. त्यानंतर येशू ख्रिस्ताचं राज्य या जगात स्थापन होईल, 1000 वर्षाचं राज्य. त्यानंतर मोठे मोठे पांढरे सिंहासन, जे अविश्वासी आहेत त्यांचा न्याय केला जाईल आणि त्यांना जे आहेत त्यांना आगेच्या विहिरीमध्ये टाकलं जाईल, म्हणजे अर्थात नरकात. आणि नंतर जे आहे नंतर नवीन पृथ्वी आणि नवीन आकाश येईल आणि अनंत काळची सुरुवात होईल. तर प्रियानो, या सर्व घटना ज्या आहेत या सर्व घटना आता होणार आहेत आणि कधी पण होऊ शकतात. Rapture कधी पण आता होऊ शकतं. जसं मी तुम्हाला सांगितलं, पुष्कळ ख्रिस्ती त्या विश्वास ठेवत नाही रॅप्चरवर, पण काही ख्रिस्ती विश्वास ठेवतात. पण त्यामध्ये पण 3 वेगळे वेगळे विचार आहेत रॅप्चरबद्दल. पहिला विचार जो आहे तो रॅप्चरबद्दल काही ख्रिस्ती लोक म्हणतात की rapture जो आहे तो क्लेशाच्या काळाच्या अगोदर होणार आहे, ज्याला आपण म्हणतो प्री ट्रिब्युलेशन rapture. आणि पवित्र शास्त्रामध्ये पण त्याचा उल्लेख आहे आणि पुष्कळ ख्रिस्ती त्यावर विश्वास ठेवतात, म्हणजे आपण म्हणू शकतो 80%. नंतरचे जे आहेत काही 10-15% ते विश्वास ठेवतात की rapture जे आहे ते क्लेशाच्या काळाच्या मध्ये होणार आहे, म्हणजे 3.5 वर्षांनी होणार आहेत. आणि काही जण विश्वास ठेवतात पोस्ट ट्रिब्युलेशन रॅप्चरला, म्हणजे rapture जे आहे ते क्लेशाच्या काळानंतर होणार आहेत. तर असे तीन विचार आहेत, असे तीन विचार आहेत, pre tribulation rapture, post tribulation rapture आणि मिड ट्रिब्युलेशन rapture. तर प्रियानो, हे जे प्री ट्रिब्युलेशन rapture आहे म्हणजे क्लेशाच्या काळाच्या अगोदर rapture, हे पवित्र शास्त्राच्या अनुसार आहेत. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की देव विश्वासू लोकांना तो संकटातून नेणार नाही आहे. असे असंख्य असंख्य जे आहेत उदाहरण आहेत पवित्र शास्त्रामध्ये. आता लोट जो होता, लोटाला कसं देवाने वाचवलं? पहिलं लोटाला आणि त्याच्या फॅमिलीला बाहेर काढलं आणि नंतर त्या शहराचा सदोम आणि गमोराचा नाश झाला. नोहा कसा वाचला? असे पुष्कळ उदाहरण आहेत. तर देव आपल्या पहिलं बाहेर काढतो आणि त्यानंतर तो गोष्टी करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रकटीकरण पुस्तकामध्ये आपल्या सर्व याची माहिती मिळेल.
आता प्रकटीकरण हे जे क्रोनॉलॉजिकल पुस्तक आहे, आता तुम्ही बघा प्रकटीकरण 1:3 चर्चेसचा उल्लेख झालेला आहे, 7 चर्चेसचा उल्लेख झालेला आहे. ॲक्च्युली हे 7 चर्चेस आत्ताचे जे संपूर्ण जे चर्च एज आहे म्हणजे मंडळीचा काळ ते दर्शविते. आणि प्रकटीकरण 4 योहानाला देवानी वरती बोलवलं, यालाच काय म्हणतात rapture. तर प्रकटीकरण 4 rapture होतं. आणि तुम्ही बघा प्रकटीकरण 4 ते 18 मंडळीचा उल्लेख नाही आहे, चर्चचा उल्लेख नाही आहे. का? कारण मंडळी स्वर्गामध्ये आहे आणि पृथ्वीवर क्लेशाचा काळ सुरू आहे, तर त्यामध्ये मंडळीचा उल्लेख केला गेला नाही आहे. आणि नंतर प्रकटीकरण 19 वचन 7 तुम्ही बघा मंडळीचा उल्लेख झालेला आहे. त्याच्यावरून पण आपल्याला समजतं की पहिलं आपलं rapture होणार आहे आणि त्यानंतर क्लेशाचा काळ हा सुरू होणार आहे. आपण वाचूया पहिले थेस्सलनीका पत्र अध्याय 5, 5-9. कारण आपल्यावर क्रोध व्हावा म्हणून नव्हे तर आपला प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे आपले तारण व्हावे म्हणून देवाला आपल्याला नेमले आहे. आता इथं पण वचनमध्ये म्हटलं आहे की आपल्याला क्रोध व्हावा म्हणून नव्हे. प्रियांनो, तारण, जेव्हा आपलं तारण होतं तर आपल्याला पुष्कळ गोष्टी मिळतात. तारण म्हणजे एक कम्प्लीट पॅकेजेस आहे, त्या पॅकेजमध्ये पुष्कळ गोष्टी असतात. एक पॅकेज जे आहे त्यामध्ये की आपलं जे आहे सर्व पापाची क्षमा होती, भूतकाळाचे पाप, वर्तमानचे पाप आणि भविष्यकाळाचे पाप, सर्व पापाची जी आहे ती क्षमा होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण देवाच्या क्रोधापासून वाचतो. जो क्रोध या पृथ्वीवर येणार आहे, जो भयानक काळ या पृथ्वीवर येणार आहे 7 वर्षाचा, त्यापासून आपण वाचतो. तो काळ भयानक असेल, असे भूकंप तुम्ही बघितले नसतील, अशा महामाऱ्या तुम्ही बघितल्या नसतील, असे युद्ध तुम्ही बघितले नसतील, असे तुफान तुम्ही बघितले नसतील. ह्या सर्व घटना त्या क्लेशाच्या काळामध्ये होणार आहे. तर इथं काय म्हटलेलं आहे, या क्रोधातून आपण वाचावं ही परमेश्वराची इच्छा आहे. प्रकटीकरण 3:10, धीराविषयीचे माझे वचन तू राखले आहेस म्हणून पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांची परीक्षा होण्याच्या तो परीक्षा प्रसंग सर्व जगावर येणार आहे, त्यापासून मी तुला राखीन. इथं काय म्हटलेलं आहे, तो परीक्षा प्रसंग सर्व जगावर येणार आहे म्हणजे क्लेश काळ, पण त्यापासून मी तुला वाचवेल. म्हणजे याचा अर्थ होतो की पहिलं आपलं जे आहे ते स्वर्गरोहण होणार आहे आणि त्यानंतर क्लेशाचा काळ या पृथ्वीवर सुरू होणार आहे. म्हणजे आपण जो विश्वास करतो पुष्कळ पुष्कळ ख्रिस्ती लोक की पहिलं आपलं rapture होईल आणि नंतर स्वर्गरोहण होईल, हे पवित्र शास्त्राच्या अनुसार आहे.
आता दुसरी गोष्ट म्हणजे जसं मी तुम्हाला सांगेल, काय ख्रिस्ती मिड ट्रिब्युलेशन रॅप्चरवर विश्वास ठेवतात. मिड ट्रिब्युलेशन रॅप्चर म्हणजे क्लेशाच्या काळाच्या मध्यांतरी हे स्वर्गरोहण होणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे क्लेशाचा काळ हा 7 वर्षाचा असेल. जेव्हा ख्रिस्त विरोधी यहुदी लोकांबरोबर एक करार करेल, त्याला म्हटलं जातं पीस ट्रिटी, आणि तिथून जे आहे क्लेशाचा काळ सुरू होईल. ॲक्च्युली ती पीस ट्रिटी जी आहे ती खोटी आहे. तो खोटी आशा यहुदी लोकांना देतो आणि काय होतं, यहुदी लोक त्यावर विश्वास ठेवतात आणि तिथून जे आहे क्लेशकाळाची सुरुवात होती. तर काय लोकांना वाटतं की 3.5 वर्षानंतर आपलं रॅप्चर होणार आहे. प्रियानो, पण तुम्ही मत्तय 24 तुम्ही वाचा, कारण त्याबद्दल येशू ख्रिस्तांनी रॅप्चरबद्दल म्हटलेलं आहे. इथं काय म्हटलं आहे की त्या दिवसाविषयी व त्या घटकेविषयी पित्याशिवाय कोणालाच ठाऊक नाही आहे, कोणालाच ठाऊक नाही आहे त्या दिवसाविषयी व त्या घटकेविषयी. तर प्रियानो, जसं आपण असा विचार करतो की 3.5 वर्षानंतर, क्लेशकालच्या 3.5 वर्षानंतर रॅप्चर होणार आहे, तर ही चुकीची गोष्ट आहे. आपल्याला माहिती आहे. आता वचनाच्या अनुसार रॅप्चर कोणालाही माहीत नाही आहे कधी होणार आहे, आज होणार आहे का उद्या होणार आहे, परवा होणार आहे, आता कधी पण होऊ शकतं. आणि पण जर आपण म्हणतो की क्लेशाचा काळ 3.5 वर्षानंतर होणार आहे, तर आपल्याला माहिती आहे क्लेशाचा काळ कधी सुरू होतो, मग आपण 3.5 वर्ष काउंट करणार आणि आपण म्हणणार की आता रॅप्चर होईल. हे चुकीचं आहे, पवित्र शास्त्राच्या अनुसार नाही आहे, कोणालाच ठाऊक नाही आहे त्या दिवसाविषयी व त्या घटकेविषयी. आता तिसरे जे लोक आहेत तर ख्रिस्ती लोक, ते पोस्ट ट्रिब्युलेशनवर विश्वास ठेवतात, म्हणजे क्लेशाच्या काळानंतर आपलं रॅप्चर होईल. प्रियानो, आता इथं पण असंच आहे. जेव्हा आपण विश्वास ठेवतो की क्लेश आपला ह्या दिवशी रॅप्चर होणार आहे, ही चुकीची गोष्ट आहे. तुम्ही विश्वास ठेवता की हा क्लेशाचा काळ 7 वर्ष झाल्यानंतर रॅप्चर होईल, ही चुकीची गोष्ट आहे, कोणालाच माहीत नाही आहे. तर हे पण पवित्र शास्त्राच्या अनुसार नाही आहे. तर प्रियांनो, क्लेशाच्या काळाच्या अगोदर आपलं स्वर्गरोहण होणार आहे, म्हणून खूप आवश्यक आहे आपण तयारीत असणं खूप आवश्यक आहे. पवित्र शास्त्र म्हणते की जर तुम्ही विश्वास ठेवता येशू ख्रिस्त हा देव आहे, तो माझ्या पापासाठी रक्त सांडले आणि 3 दिवसानंतर तो उठला, जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता तुमचं तारण होतं. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो यावेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.